चालत नाही. तयास मानव म्हणावी का? हो हो, मी सावित्री, खंडोजी नेवसेंची मुलगी आणि ज्योतिरावांची पत्नी. मी 9 वर्षाची झाली. मी 9 वर्षाची झाली आणि फुले घराण्यात आली आणि माझ्या शिक्षणाचा श्री गणेशाय झाला. आणि माझे धनी म्हणजे ज्यांना मी शेटजी म्हणायचे, त्यांनी मला शिकवायला सुरुवात केली. पण माझा हात थरथर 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 कापत होता. या थरथरणाऱ्या हाताला शेटजींनी पकडलं, पाटीवर लिहायला सुरुवात केली. मी शेटजींचा पहिला शब्द शिकली तो म्हणजे शेठ. शेटजींनी मला शिकवलं, लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं, त्यांच्यासारख्या बुका वाचायला शिकवलं आणि त्याच्यासारखाच मोठा विचार पण करायला शिकवलं. हे पण बाई शिकली म्हणून लोक कपाळावर हट्ट पाडत होत्या. हे पण बाई शिकली म्हणून लोक नावं ठेवत होत्या. पण नंतर कसोट्याचा दिवस उगवला, तो म्हणजे 1848 रोजी पुण्यातील भिड्यांच्या वाड्यात आम्ही पहिली मुलींची शाळा काढली. पण पुणे आदरू लागला, अनर्थ झाला, अनर्थ झाला अशी आरडाओरड करू लागली. पण शेटजी घरोघरी जाऊन मुले गोळा करत होती. पण सनातनी लोकांच्या मनात काही पटणाऱ्यातलं नव्हतं. त्यांच्या मनात असं वाटायचं की यांनी शिकून काय फायदा, नवऱ्यांच्या जीवनात पडतात ना. पण शेटजी घरोघरी जाऊन मुलांना गोळा करत होते. मी शेटजींच्या मनात असा विचार आला की शाळेत शिक्षकच नसल्यास शाळा चालवावी कसे? पण मी शेटजींजवळ जाऊन म्हणाले, अहो तुम्ही एवढा कसला विचार करता, मी आहे ना, मी पोरांना शाळेत शिकवेन. पण नंतर शेटजींचा चेहरा पाहून मला खूप आनंद झाला. मी दुसऱ्या दिवशी शाळेत जाताना माझ्यावर लोक माती, गोटे, शेण, दगड फेकत होते, पण मी मागे कधीच बघले नाही. असे दिवस चालत गेले. पण मी शाळेत गेल्यावर मुलींचा चेहरा पाहून मला खूप आनंद झाला. म्हणूनच म्हणतात, नीती विना गती गेली, गती विना मती गेली, या विद्येत विकत गेले. एवढे एवढे अनाथ एका अविद्येने केले. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपविते. पण माझे मनोगत तुम्ही ऐकल्याबद्दल सर्वांचा धन्यवाद.